लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो गुड न्यूज आलेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक महत्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एक न्यूज पेपरला बातमी आली आहे गुड न्यूज बद्दल, ती तुम्हाला मी सांगणार आहे. संक्रांतीचे पैसे कधी भेटणार आहेत, 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत आणि गॅसचे पैसे देखील तुम्हाला कधी भेटणार आहेत, सगळ्या गोष्टीची न्यूज समोर आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणत्या कोणत्या ताईला आतापर्यंत किती रुपये आलेत एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि संक्रांतीचा हप्ता 1500 रुपये, तुम्हाला 1500 रुपये संक्रांतीचा हप्ता भेटणार आहे, तो कोणत्या कोणत्या ताईला हवा आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचंय. या वेळेची संक्रांत तुमची गोड होणार आहे, कारण की या ठिकाणी वरून आदेश आलेले आहेत, संक्रांती निमित्त तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी पैसे येणार आहेत. म्हणजे हा तुमचा जानेवारी महिन्याचा हप्ता असणार आहे. जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला ॲडव्हान्स मध्ये देणार आहेत, कारण की यावेळेस संक्रांत हा महिलांचा एक मोठा सण मानला जातो. महिलांचा हा एक, जसं की तुम्ही बघितलं असेल मागे भाऊबीज असेल, नंतर रक्षाबंधन असेल, त्याला ॲडव्हान्स मध्ये पैसे अगोदर दिले होते. त्याच स्वरूपात या ठिकाणी संक्रांतीला देखील ॲडव्हान्स मध्ये पैसे तुम्हाला भेटणार आहेत. जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत आणि जर जमलंच तर फेब्रुवारी महिन्याचे पैसे देखील आधी येऊ शकतात. त्याच्यामुळे मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. काय बातमी आहे सगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला कोणी नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मी या ठिकाणी देत असतो. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमच्या समोर बातमी दिसते, दैनिकची ही बातमी तुमच्या समोर आहे. दैनिक या ठिकाणी दैनिक न्यूजपेपरची ही बातमी तुमच्या समोर आहे. आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. बघा हेडलाईन तुमच्या समोर आहे. या ठिकाणी डेट पण तुम्ही बघू शकता 8 जानेवारी, म्हणजे सगळ्यात फास्ट सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या या चॅनलवर ही न्यूज पाहता येणार आहे, कारण की सगळ्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला मी दररोज या ठिकाणी देत असतो. त्याच्यामुळे 8 जानेवारीची ही आजचीच न्यूज तुमच्या समोर दिसत आहे. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज, प्रत्येक महिन्याला 2100 रुपये मिळणार लाडकी बहिण योजना. बघा लक्षात घ्या, 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत कन्फर्म झालेला आहे. या ठिकाणी बातमी देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे. कोणत्या कोणत्या ताईंना 2100 रुपये हवेत एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, 2100 रुपये तुम्हाला हवे आहेत का नाही, तुमचं नाव सांगायचंय या ठिकाणी, हवेत का नाही एकदा सांगायचंय आणि जिल्हा सांगायचा आहे. लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी एक महत्वाची ही अपडेट समोर आलेली आहे. चला नेमकी या ठिकाणी सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ही गुड न्यूज नेमकी काय आहे सगळी तुम्हाला मी दाखवणार आहे, लक्षात घ्या. आणि एक महत्वाची अजून एक अपडेट आहे बघा, लक्षात घ्या, तुमची या ठिकाणी फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्या लाडक्या ताईंना परत एकदा सांगतोय बघा, आपले 2 महिन्यापूर्वीचे व्हिडिओ जाऊन बघा. लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर देखील तुम्हाला मी सांगत होतो, एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत त्या सगळ्यांना विचारतो. बघा, तुम्हाला 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं का नाही, डिस्ट्रिक्ट लेवलला जर तुम्हाला अप्रुव्हल आले असेल, व्हिलेज लेवलला जर पेंडिंग राहिलं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं, निवडणुकामुळे घाईघाईमध्ये निवडणुकामुळे काय केलं होतं, सगळ्यांना पैसे वाटून टाकले होते. त्याच्यामुळे त्याची स्क्रुटिनी बाकी होती, तपासणी बाकी होती, व्हिलेज लेवलला पेंडिंग होतं. लक्षात घ्या, आणि त्याचंच आता या ठिकाणी तपासणी होणार आहे, तुमच्या फॉर्मची तपासणी होणार आहे आणि तपासणी देखील सुरुवात झालेली आहे, स्क्रुटिनी लागलेली आहे. लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला 5 गोष्टीमध्ये तुम्ही बसलात, तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, जर तुम्ही 5 गोष्टीमध्ये बसलात तरच तुमची लाडकी बहिण योजना चालू राहणार आहे. जसं की 2.5 लाखाचं उत्पन्न तुमच्याकडे असेल, 100% तुम्हाला पैसे भेटतील. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, 100% लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. लाडकी बहिण योजना तुमची चालू राहणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणीच अडवणार नाही. जर तुमच्याकडे रेशन कार्ड, कोणत्या कोणत्या ताईकडे रेशन कार्ड आहे, भलं कोणतं पण रेशन कार्ड असू द्या, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण रेशन कार्ड जर असेल 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल आणि त्याचे पैसे जर 1,500 रुपये तुमच्या अकाउंटला येत असतील तर तुमची लाडकी बहिण योजना बंद पडणार आहे. जसं की निराधार योजना, संजय गांधी योजना, नंतर PM किसान योजना किंवा अजून दुसऱ्या काही योजना असतील, त्या योजनेचे जर तुम्हाला पैसे भेटत असतील तर लाडक्या बहिणीचे पैसे विसरून जायचे, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. परत सांगतोय, जर तुमची दुसरी योजना कोणती चालू असेल तर लगेच तुमच्या स्टेटसवर जायचंय. स्टेटसवर म्हणजे कोणतं, फॉर्मचं स्टेटस लगेच चेक करायचंय. त्या ठिकाणी यस जर आलं असेल, लक्षात घ्या, परत एकदा सांगतोय लाडक्या ताईंनो, जर तुमच्या पुढे इतर सरकारी योजना जर असं यस आलं असेल, यस, तर तुमची लाडकी बहिण योजना बंद पडली म्हणून समजा, लाडकी बहिण योजना तुमची बंद झाली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी एकदा स्टेटस चेक करायचं आहे. ज्या ज्या ताईंनी हे स्टेटस चेक केलं आहे त्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमच्या पुढे यस म्हणून आलं तर या ठिकाणी तुमची लाडकी बहिण योजना बंद पडली, आणि जर नो आलं, नो, तुमची इतर योजनेमध्ये तुम्ही सहभागी नाही आहेत, त्याच्यामुळे तुमची लाडकी बहिण योजना चालू राहणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, लवकरात लवकर जाऊन चेक करा तुमचं स्टेटस काय आहे, तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे. जर त्या ठिकाणी इतर सरकारी योजनेमध्ये जर येस असेल तर तुमची लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि लक्षात घ्या, इथं जर नो असेल तर तुमचे पैसे तुम्हाला अकाउंटला येत राहणार आहे, तुमचा हप्ता चालू राहणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. आता लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला दररोज मी सांगत असतो, हा लाडका दादा तुम्हाला दररोज एक छान स्वरूपाचं मार्गदर्शन करत असतो. त्याच्यामुळे फॉर्मचं स्टेटस चेक करत राहणं खूप गरजेचं आहे. डीबीटी तुमचं असणं खूप गरजेचं आहे. चार चाकी वाहन जर तुमच्या घरात असेल तर पैसे विसरा. लक्षात घ्या, चार चाकी वाहन जरी असलं संपला विषय. घरामध्ये चार चाकी वाहन असलं की डायरेक्ट तुमचं या ठिकाणी तपासणी होणार आहे आणि पैसे तुमच्या अकाउंटवरून काढून पण घेतले जाणार आहेत. बघा, तुम्हाला जरी पाठवले असतील 9,000 रुपये, ते पण तुमचे परत घेतले जाणार आहेत. लक्षात घ्या, चार चाकी वाहन तुमच्याकडे असेल 100% तुमच्यावर या ठिकाणी पैसे परत द्यावा लागणार आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला मी त्याच्यामुळे सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगत आहे, समजून घ्या व्यवस्थित. चला, पुढचं महत्वाची गोष्ट म्हणजे 2100 रुपये. यस, तुम्हाला 2100 रुपयाची बातमी आली आहे, खरी बातमी आहे. मार्च महिन्यापासून तुमचे या ठिकाणी 2100 रुपये येणार आहेत. गुड न्यूज, सगळ्यांना गुड न्यूज. लक्षात घ्या, 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून येणार म्हणजे येणार, 100% येणार. लक्षात घ्या, 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून येणार आहेत. मार्च महिना म्हणजे तुमचा नवीन महिना काय असतो तो फायनान्शियल इयर चालू होतो. मार्च महिन्यापासून तुमच्या अकाउंटला 2100 रुपये यायला सुरुवात होणार आहे. त्याच्या याद्या देखील आता बनवायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला याद्या कुणाला पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, कशा याद्या बनतात त्या पण तुम्हाला सांगून देतो. लक्षात घ्या, 2100 रुपयामध्ये तुम्हाला जर बसायचं असेल तर त्या यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, तरच तुम्हाला मार्च महिन्यापासून 2100 रुपये भेटणार आहेत. कोणत्या कोणत्या ताईला 2100 रुपये हवेत एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संक्रांतचा हप्ता कधी मिळणार? बऱ्याच ताईंची या ठिकाणी एक लागलेला आहे, उत्सुकता लागलेली आहे की संक्रांतीचे पैसे कधी भेटणार आहेत सर, कधी डेट असणार आहे? तर लक्षात घ्या, त्यांनी डेट काय सांगितले, 14 जानेवारीच्या अगोदर. सुरुवातीची डेट सांगितली नाही की बाबा कधी पैसे भेटणार आहेत, की बाबा ह्या सोमवारी भेटणार आहेत, मंगळवारी भेटणार आहेत, 9 तारखेला भेटणार आहेत, 10 तारखेला, 11 तारखेला, 12 तारखेला, असं काही सांगितलेलं नाही. न्यूजपेपरमध्ये असं सांगितलेलं आहे, असा निर्णय समोर आलेला आहे, तुम्हाला संक्रांतीचे पैसे 14 जानेवारीच्या अगोदर येणार आहेत. 14 जानेवारीच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, अशा स्वरूपाची मोठी न्यूज समोर आली आहे. आणि राहिला शेवटचा 3 गॅसचे पैसे कधी भेटणार, 100% बघा लाडक्या ताईंनो, जर तुमच्या नावावर गॅसचं अकाउंट असेल आणि जर तुम्ही या ठिकाणी डीबीटी तुमचं अकाउंट त्या गॅसला जोडलेलं असेल तर या महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला पहिला हप्ता येणार आहे. लक्षात घ्या, पहिला हप्ता तुम्हाला 830 रुपयाचा या मंथच्या एंडिंगला भेटणार आहे. पण तुमच्या नावावर अकाउंट असायला पाहिजे. अन्नपूर्णा योजना त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी असलात, बघा अन्नपूर्णा योजना वेगळी योजना आहे, त्याच्यामध्ये कसं तुम्हाला नावावर करायचं असेल त्याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, ती सगळ्या गोष्टी सांगतो. गॅसचं नाव कसं पाहिजे, कुणाच्या नावावर पाहिजे, किती कुटुंबात किती जणांना भेटणार, सगळं सांगतो. त्याच्यामुळे तो व्हिडिओ पाहिजे कुणाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे मी प्रश्न नक्कीच मी तुमचे सगळे उत्तर देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.